हिंदुस्थान ऑलिम्पिक खेळांचं यजमानपद मागत आहे. मात्र आता राष्ट्रकुल खेळांचं यजमानपद मिळवण्यासाठी दावेदारी करण्यास आपल्या मंत्रिमंडळाने हिरवा कंदील दिला आहे. खेळाडूंची गुणवत्ता वाढवण्यासाठी आता क्रीडा विज्ञानाची जोड दिली जाणार असल्याची माहिती केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी शुक्रवारी दिली आहे.
राष्ट्रीय क्रीडा दिनाचं औचित्य साधून जिल्हा ऑलिम्पिक संघटना आणि क्रीडा भारतीच्या वतीने पाचशे पन्नास पेक्षा अधिक आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि शिवछत्रपती पुरस्कार्थी खेळाडूंचा सत्कार शुक्रवारी सायंकाळी तापडिया नाट्य मंदिरात थाटामाटात पार पडला. या सत्कार प्रसंगी खडसे मार्गदर्शनपर बोलत होत्या. यावेळी अर्जुन पुरस्कार्थी ऑलिम्पियन कविता राऊत, राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड यांनीही खेळाडूंचा गौरव केला. प्रास्ताविकात क्रीडा भारतीचे अध्यक्ष पंकज भारत साखळे यांनी खेळाडूंच्या सत्काराची परंपरा अविरतपणे चालवत राहणार असल्याचं सांगितलं. सत्कार समारंभ यशस्वी करण्यासाठी क्रीडा भारती आणि छत्रपती संभाजीनगर ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष पंकज भारसाकळे, उपाध्यक्ष डॉक्टर उदय डोंगरे, सचिव गोविंद शर्मा, सहसचिव डॉक्टर दिनेश वंजारे, क्रीडा भारतीचे विनायक राऊत, डॉक्टर संदीप जगताप आदींनी परिश्रम घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमृत बिराडे यांनी केलं.
आज आपल्या सगळ्यांच्या आदर्श कविताताई यांच्या हातून होतोय, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की आपले देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी ह्या वर्षापासनं प्रत्येक म्हणजे ह्या वर्षापासनं तीन दिवस क्रीडा दिवस म्हणून आपण प्रत्येक वर्षी साजरा करायचा आहे. प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक ब्लॉकच्या ठिकाणी, तहसील ठिकाणी. तर आता इथून पुढे तीन दिवस क्रीडा दिवस म्हणून साजरा होणार आहे आपल्या संपूर्ण देशभरामध्ये आणि त्याची सुरुवात आजपासनं झालेली आहे. परत एक वेळ आपल्या सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते आणि आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करते की येणाऱ्या दिवसामध्ये आपले महाराष्ट्राचे खेळाडू आपल्या देशाचं नाव पुढे घेऊन जाण्यासाठी पूर्ण ताकदीने मेहनत करतील आणि ह्या राष्ट्रासाठी खेळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेंबर ऑफ पार्लमेंटला, खासदारांना सांगितलं, तुम्ही तुमच्या भागामध्ये खासदार चषक घेतला पाहिजे. आणि म्हणून आमच्या या असोसिएशनला सगळ्यांना एकत्र धरून आम्ही लवकरच आजपासून आम्ही जाहीर करतोय की आपण आपल्या संभाजीनगरमध्ये खासदार चषक घेतोय, त्याला योग्य बक्षीसही दिली जातील आणि त्यासाठी सर्व असोसिएशनला एकत्र करून आपल्या शहरामध्ये संभाजीनगर.
महोत्सव घेतला नमो चषक म्हणून, असे आमचे कराड साहेब जे नेहमी आपल्याला क्रीडा क्षेत्राला मदत करत असतात ते देखील इथे उपस्थित आहे. त्यांचं देखील मी क्रीडा भारती आणि ऑलिम्पिक संघटनेचे ह्या ठिकाणी स्वागत करतो. मंचावरून सर्व मान्यवर आणि इथं उपस्थित खेळाडू मित्रांनो, मी जास्त आपला वेळ घेणार नाही. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आपण सर्वजण अशीच कामगिरी करत राहा आणि दरवर्षी आम्ही आपला ह्या ठिकाणी सत्कार करत राहू. या ठिकाणी एवढंच मी बोलतो. आणि ज्या खेळाडूंचं या वर्षी काही कारणास्तव सत्कार होऊ शकला नाही त्यांचा निश्चितच आम्ही येणाऱ्या काळात सत्कार करू असं या ठिकाणी ग्वाही देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, नमस्कार, मी कविता राऊत.
अ, सर्वप्रथम तर क्रीडा भारती आणि अ, ऑलिम्पिक असोसिएशन अ, संभाजीनगरचे खूप खूप आभार मानते, कारण आज जागतिक अ, क्रीडा दिन आहे आणि त्यानिमित्ताने भव्य दिव्य असा प्र- अ, कार्यक्रम खेळाडूंसाठी उभं करणं हे एक सोपं नाही आहे. फ फाईव्ह हंड्रेड अँड फिफ्टी खेळाडूंना एकत्र आणणं, एका प्लॅटफॉर्मवरती आणणं हे काही सोपं नाही आहे. तर त्याच ह्या कामाचं मी खूप कौतुक करेल, कारण बरेच प्रोग्राम आम्ही बघतो आहे पण असे अ, टप्प्याटप्प्याने करून घेतो. आज फाय हंड्रेड अँड फिफ्टी स खेळाडू अ, सर्व एकत्र आल्याबद्दल मी अ, मला खूप अ, च- छान वाटलं आणि अ, संयोजकांचे मी खूप आभार मानेल की ह्या निमित्तानं सगळे खेळाडू एकत्र येतात आणि अ, कोणाची काय अचिव्हमेंट आहे हे बघतात आणि अ, प्रेरणा घेऊन पुढे अ, तयारीला लागतात. तर अ, आयोजकांचे आणि संयोजकांचे खूप खूप आभार आहेत की असे प्रोग्राम जर घेतले तर नक्कीच दोन हजार टू थाउजंड सिक्स थर्टी सिक्सचं जे ऑलिम्पिकचं स्वप्न बघतोय आपण ते नक्कीच पूर्ण होईल आणि आपले जास्तीत जास्त महाराष्ट्रातले खेळाडू अशा निमित्ताने घडतील अ, अशी मला पूर्ण आशा आहे, अपेक्षा आहे.
खेळाडूंसाठी काही संदेश द्याल?
खेळाडूंसाठी मी अ, अ, माझ्या बोलण्यातून पण सांगितलं की खूप मेहनत करा, संयम ठेवा. संयम ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण एक ऑलिम्पिक खेळण्यासाठी किंवा अ, एक एशियन मेडल लेण्यास घे घेण्यासाठी अ, लगेच अपेक्षा करू नका. यश अपयश येत राहतंय, पण संयम ठेवणं हे खूप गरजेचं आहे. कंटिन्युटी खूप गरजेची आहे. तर सगळ्यांनी खूप मेहनत करा, कंटिन्युटी ठेवा, डिसिप्लिन पाळा, अ, नक्की यश मिळेल.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.